नमस्कार मंडळी, यावर्षी पेरणी झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा ताण पडला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खोडमाशी आणि चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो. हा अनेक वर्षाचा इतिहास आहे आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी सोयाबीनमध्ये खोडमाशी आणि चक्रभुंगा आहे. याला जर तुम्हाला तपासायचं असेल म्हणजे त्यातल्या त्यात ज्या शेतकऱ्यांनी रिहांशची बीज प्रक्रिया केली नाही किंवा तणनाशकासोबत रेज किंवा रावडी फवारलं नाही किंवा तसं रेज रावडी फवारलं नाही, तिथे सोयाबीनच्या खोडामध्ये अळी आहे. आणि यासाठी आपण आपल्या शेतामध्ये सुद्धा वीस तीस झाडं उपटून पहा, त्याचे उभे दोन भाग कापा आणि तिथे अळी पहा. जर वीसपैकी दोनपेक्षा जास्त झाडात अळी असेल तर आपली आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली आहे, त्यामुळं आपल्याला मोठं नुकसान होऊ शकतं. अजूनही वेळ गेली नाही, रावडी किंवा रेजचा फवारा किंवा आपल्याला प- सिंजोचा फवारासुद्धा आपण घेऊन या खोडमाशीला कंट्रोल करू शकतो. खोडमाशीला कंट्रोल केलं नाही तर भविष्यामध्ये शेंगात दाणा भरताना अन्नद्रव्याचा पुरवठा कमी झाल्यामुळं शेंगा पोचट राहणे, शेंगा गळून जाणे, शेंगा करपणे असे प्रादुर्भाव होऊ शकतात. आणि यावर्षी सगळीकडेच खोडमाशीचा प्रादुर्भाव खूप जास्त आहे. आपण सुद्धा आपल्या शेतात खोडमाशी तपासून पाहावी. धन्यवाद.